आंब्याचं झाड बघा, अर्ध पूर्ण पोपट कलर आहे आणि इकडे ग्रीन पूर्ण, आणि मोहर तर अजिबात आलेला नाही आहे. इतकं छान मोठं झाड आहे. पण शेणी बघा, उन्हाळी शेणींचं. संध्याकाळचा फेरफटका पोल्ट्रीच्या इकडं वरती जुन्या घराकडं. चला, कोण काय काढतंय, लिंबू कोण काढतंय, कोण फणस काढतंय, असं चालू असतंय. हे फणसाचं झाड, इथंच बोर आहे. आणि हे आहे आंब्याचं, गोड आंबे, लोणच्याचे आंबे. यात्रा मसनाईच्या देवीची, तर मस्त यात्रा चालू आहे. आज शुक्रवार आणि गर्दी आहे मंदिरात. मसनाईचं मंदिर इथं ग्रामदैवत मसनाई म्हणून आहे. आता म्हटलं आलोय तर नारळ देऊन जायचं म्हणून आलेले आहे. आई मंदिर मसनाई खूप सुंदर असं देवीचं रूप छान दिसत आहे. मस्त सजावट केलेली आहे देवीची. आलोय. चला, दिकमाळी दीपमाळ वरती.